माऊली, वर काय करतोय? खाली ये ना.
हॅलो.
उन्हात तानाच एकटाच खेळत बसला का बाहेर?
बाय नाही, वरती वरती खेळले.
खेळण्या खेळत होता?
हा, वरती वरती जातो तुम्ही.
तुझ्यासाठी कणीस भाजले मी.
पुढे
घरामध्ये. चल, खायचं ना?
हा.
दोन कणस आणले होते तुला आणि मला, दोघायला दोन कणस भाजले.
मम्मी?
मम्मी कामाला गेले ना.
कामाला गेली का?
हा ना.
चल मग खाऊ पण.
इथे आयला यार, मी दोन कणस भाजून ठेवले होते, हे कोणी खाल्लं?
मला काय माहिती.
एक कणीस गायब झालं आणि एक कोणी खाऊन ठेवलं? उंदीर आला होता का मांजर आले होते या घरामध्ये?
ये लिंबू काळं झालं.
हा ना. अरे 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 अरे, घरामध्ये कोण इकडे बरं?
पप्पा, तुम्ही खोटं बोलले का?
हा, काय?
ते बाजूला तुम्ही.
अरे खरं शपथ तुला सांगत, तिथं गॅसवर मी दोन दोन कणस भाजले होते मी.
नाही, खोटं बोलत राहिले.
अरे कस काय खोटं? मग आता हे कणीस, आता या बाय, हे कणीस तुला दिसतंय ना? या बाय, भाजेल होतं, कोणतरी खाल्लंय ते कणीस. या बाय, मीठ पण आहे त्या ताटामध्ये, लिंबू पण आहे. कोणी ते मुंग्या लागले इतक्यात कस काय बुवा?
आणि मुंग्या आहे याच्यात. मुंग्याने तर नाही खाल्लं ना?
मुंग्या नाही खायच्या रे. इकडं पाय बरं, कोणी आहे का? पाय बरं इकडं.
इकडे याच्या मागं नाही. वरच्या खाली नाही कोणी.
आहे ना, कोणी खाल्लं बुवा आता ते कणीस?
बाथरूम मध्ये पाहतो.
कोण नाही ना?
बाथरूम मध्ये कोणीच नाही, पण कुठं आहे तिकडे?
त्या रूम मध्ये पाय बरं, कोणी आहे का? काय रे?
ते बघा ना.
काय?
ते बघा ना, ते काय खाऊ राहिलं. भूत पहा ना ते भूत.
होय, अरे भूती वाटत ते.
माझं कधीच झालं बाबू मला.
ए, रडू नको, रडू नको, थांब. अरे गई, हे घरात कस काय घुसलं हे? रडू नको माऊली.
नाही, मला पाहिजे कणी.
कणीस, अरे थांब ना बाबा, तुला कणीस देतो मी आणून. थांब 2 मिनिटं, मला ते भूत पाहू दे मला एकदा. ए, अरे ते लय खतरनाक आहे माऊली.
कुठं आहे?
या बाय, ते पाय ना काय आयलं.
बाबा, मला माहिती आहे खाल्लं त्या भूतानी.
अं? अरे हात नको लावू, ते ठेव खाली, हात नको लावू. ते भूताने खाल्लंय ते. हाडळ आहे ते, हाडळ.
हडळ.
हाडळ आहे ते, हाडळ. इथंच थांब तू बाबा. अय हाडळी, अय, आमचं कणीस का बरं घेतलं? घरात कस काय घुसली तू आमच्या? ये बाबू, हे लिंबू फेकलं. हे बाय, हे लिंबू फेकलं. हात नको लावू, हात नको लावू. अरे बापरे, ती हाडळ लई बेकार दिसती. थांब, मला पाहू दे.
हा ना.
अरे अरे अरे, हे घरात कुणी कुठून घुसली असेल माऊली? मी तर तुला बोलवायला आलो होतो, इतक्यात ही कुठून घुसली घरामध्ये?
मग तुम्ही काय दरवाजा बंद केला?
हा, मी दरवाजाच बंद करायला पाहिजे होता माऊली. ही तिकडे आली.
माऊली, बापू, ए, ती कणीस सरक सरक, पळ लवकर, पळ लवकर. ती मला धरायला पाहत होती. अरे गई, ती कणीस पाय ना कशी खाती. कधी खायला भेटलं का नाही तिला तेव्हा.
हा ना.
ए, तू कुठून आली? हा बाबू, ए, निघ म्हणती.
नीट म्हणते ते.
आपलंच घर असून आपल्याला निघ म्हणती.
हा ना.
आता हिला कस काय काढायचं माऊली बाहेर?
मम्मी नाही येत.
हा ना, ती ती कशी खात खात बाहेर आली.
हा. हा. इकडे ये लवकर.
बाबू इकडं, हा इकडं लब बाबा, इथूनच पाय बाबा. आयला इथंच लब बर का. ती आपल्याकच पाव राहिली ती.
चल इकडे पाहू लवकर.
इकडे ये, इकडे इकडे, इथं लब बाबा, इथं लब.
आपण इथून लपू.
हा इथून पाय बाबा ती आयला.
उई, बसली खाली.
हा ना, बाहेरच बसली बाबा ती.
आपल्याकडे बाबा माकडे पाहू राहिली ती.
हा तू इथंच थांब बर का बाबा, नाही तर तुला धरून न्यायची बाबा.
हा, ये गं.
हे दगड नको फेकू, ती जर चिडली ना बाबा. हे, ती कशी खाती पाय. हे बाबू, गेली गेली घरामध्ये गेली.
गेली. मी तिला दगड मारले म्हणून गेली.
दगड मारला का?
हा. उई,
ए काय रे, काय झालं?
जाऊ दे, लावलं तिने.
अरे आता रे, हे, आता कस काय मध्ये जायचं आपण?
उघडे तिला.
हा दरवाजा लोटला वाटतं फक्त तिनं.
हा ना.
पाय बरं मध्ये गेली का काय?
हा.
घरातच घुसली ना ती. हा कुठे कुठे नाही आहे?
जाऊ दे, इकडे आहे का? इकडे नाही. हा, मग इकडे बघ.
पाय बरं कुठे हाय का? ए, बाबा, ए, बाबा, ए, बाबा, पळ लवकर, पळ लवकर. व्हायला काय खतरनाक आहे हडळ ती. ए, बाबू माऊली वाचलो आपण. ए, ती नाचती नाचती बाबू, ए बाबू नाचती माऊली, नाचत नाचत आपल्याला धरायची ती. ए, बापरे, इकडे येईल बर का माऊली. ए, ए, आली, ए, ए, आली, ए, बाबू ये.
खाऊ द्या मला,
हा का
खाऊ द्या मला सुखाचा,
सुखाचं खाऊ द्या म्हणती माऊली ती.
मला सुखाचा खाऊ द्या, निघून जा.
नाही, आम्ही खाऊन नाही खाऊन देणार तुला.
अगं भुताळे, माझ्या पोराला दोन कणस आणले होते मी.
अरे पप्पा, ते नका खाऊन देऊ.
हं? अरे जाऊ दे, खाऊ दे आता, काय करतो आता तिचं
अरे भूताई, आम्ही नाही खाऊन देणार तुला.
अरे खाल्लं तिने ना, आता काय खाऊन देणार नाही. इकडे होय, तू उष्ट खातो का आता तिचं? ई, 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 बाबू, ई, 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 माग लागली, ई, माग लागली माऊली. अरे अगं, ई, गेली वाटतं, गेली. कुठे गेली मला पाहू दे. इकडे लवकर, इकडे. इथून हळूच हळूच पुढे नको पळू. हाय का? गेली गेली ना?
गेली.
बापरे, लय बेकार आढळ इथं. दोन दोन कंस खाले तिनं. हाय का? गेली गेली, पाय बरं एकदा.
गेली. हा, गेली.
गेली?
ओ, हे बघ, केस टाकून गेली.
हा बाबू, अर जायला कशाला हात नको लावू तू. थांब मला पाहू दे किचन मध्ये का काय. अरे किचन मध्ये नाही, इकडे हे
इकडे नाही, इकडे बी नाही, इकडे बी नाही.
नाही ना, ये इकडे चल, दार लावून घेतो मी बाबा. अरे बाप रे बाप.